तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
समर्थांच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांवर काळाचा घाला, 5 ठार. पनवेलहून अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी निघालेल्या 6 भाविकांपैकी 5 जणांचा पुणे सोलापूर महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. शनिवारी रात्री 11:45 सुमारास मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत देवडी पाटीजवळ ही दुर्दैवी घटना घडली. वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे इर्टिगा कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. या अपघातात एक महिला प्रवासी गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे सोलापूर महामार्गावर देवडी पाटीजवळ हा भीषण अपघात झाला. पनवेलहून अक्कलकोट येथे स्वामींच्या दर्शनासाठी निघालेल्या इर्टिगा कार MH 46 Z 4536 या वाहनावरील चालकाचा ताबा सुटला. यामुळे कार रस्त्याच्या कडेला असलेल्या एका मोठ्या झाडावर जोरदार आदळली. हा अपघात शनिवारी रात्री 11:45 सुमारास घडला असून या अपघातात कारमधील 5 भाविकांचा जागीच मृत्यू झाला आहे. कारमध्ये एकूण 6 प्रवासी प्रवास करत होते. प्राथमिक माहितीनुसार हे सर्व प्रवासी एकमेकांचे मित्र होते. या 6 प्रवाशांमध्ये 3 पुरुष आणि 3 महिलांचा समावेश होता. दुर्दैवाने या भीषण अपघातात 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. एक महिला प्रवासी मात्र या अपघातातून बचावली आहे. अपघातातून वाचलेल्या जखमी महिलेचे नाव ज्योती जयदास टाकले आहे. त्या सेक्टर 7 पनवेल, जिल्हा रायगड येथील रहिवासी आहेत. त्यांना तातडीने उपचारासाठी मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान हा अपघात इतका भीषण होता की कार रस्त्यापासून अंदाजे 10 ते 15 फूट अंतरावर झुडपामध्ये अडकली होती. अपघातानंतर मृतदेह पूर्णपणे वाहनांमध्ये अडकले होते. मृत आणि जखमी व्यक्तींची नावे शोधण्याचे काम पोलीस करत आहेत. घटनेची माहिती मिळताच मोहोळ पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने मदत कार्य सुरू केले आणि आवश्यक त्या उपाययोजना केल्या. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक शेडगे करत आहेत. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या 5 जणांची नावे खालीलप्रमाणे आहेत. 1. माला रवी साळवे, वय वर्ष 40, राहणार पंचशील नगर, झोपडपट्टी, सेक्टर नंबर 18, न्यू पनवेल. नंबर 2, अर्चना तुकाराम भंडारे, वय वर्ष 47, sector 7, Khanda colony, Panvel waste. Number 3, Vishal Narendra Bhosale, वय वर्ष 41, RBI MSO, room number 8, railway colony, Panvel, Panvel स्टेशनजवळ, पनवेल. नंबर 4, अमर पाटील, खारघर.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.